Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. ईद मिलाद निमित्त कसाली मोहल्ला व बाबासाहेब आंबेडकर भवन रजा ग्रुपतर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराला विविध मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाला गौरव प्राप्त करून दिला. याप्रसंगी माजी आमदार शिरीषदादा चौधरी, अमळनेर पोलीस स्टेशनचे डीवायएसपी विनायक कोते, पोलीस निरीक्षक निकम तसेच समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला गोपनी सिद्धूदादा, नगरसेवक फिरोज पठाण, माजी नगरसेवक सलीम टोपी, शहर अध्यक्ष मुख्तार खाटीक, नगरसेवक शेख हाजी, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष मनोज पाटील, शिवसेना पक्षाचे शहरप्रमुख आबा सुरेश अर्जुन पाटील, इम्रान खाटीक, गुलाब नबी पहलवान, आरिफ पठाण, इम्रान भाई शेख, हाजी दबीर पठाण, आमिर खां मिस्त्री, राजू अलाउद्दीन शेख, सय्यद हाजी रमजान शाह, हाजी इब्राहिम पठाण, सुपडू मणियार, मसूद मिस्त्री, मुश्ताक इंजिनियर, अरमान हलवाई, सय्यद आसिफ अली, वसीम पठाण, पत्रकार रिजवान मणियार, करीम शेख, जुबेर पठाण, नईम शेख, अफजल पठाण, इकबाल शेख, नईम पठाण आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या शिबिरात अनेक तरुणांनी उत्साहानं रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.